कसला आहे? सोनवेल.
एक नंबर.
बस.
हाय, हॅलो, नमस्कार. मी गौतमी शिकलगार. तुम्हा सर्वांचं तरुण भारतमध्ये मी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज आपण आलो आहोत एका गोड प्रवासावर, जिथं माणूस आणि निसर्गाच्या परिश्रमाने एक वेगळीच गोडी तयार झाली आहे. पाटगावच्या कुशीत आणि निसर्गाच्या मातीत एक व्यवसाय फुलतोय, तो म्हणजे मधाचा व्यवसाय. कोल्हापुरातील bhudrgad तालुक्यातील एक पाटगांव म्हणून गाव आहे आणि त्या गावामध्ये मधाचा व्यवसाय फुलतोय आणि तो अखंड जगभर प्रसिद्ध सुद्धा होतोय. तर आज आपण त्याची सफर करणार आहोत. चला तर सुरुवात करूयात या प्रवासाची.
मधाचं गाव म्हणून पाटगांव महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा एक मांगूर म्हणून गाव होतं आणि त्यानंतर मधाचं गाव पाटगांव म्हणून ह्या गावाचा विकास चांगल्या पद्धतीने करत गेला. तसं बघितलं तर हा जो पाटगावमधला मध आहे हा आज नाही, इंग्रजांनी व्यवसाय चालू केलेला आपला पाटगावमधला व्यवसाय, याला कमीत कमी 100-125 वर्षाचा वारसा आहे. या गावामध्ये साळुंके म्हणून पहिल्यांदा आले, कोल्हापूरचे ते साळुंके, शिवाजी पेठेतले साळुंके म्हणून आले आणि त्यांनी इथं मधाचा व्यवसाय चालू केला. मधाचा व्यवसाय चालू केला आणि त्यांनी लोकांना शिकवलं.
कसला आहे? सोनवेल.
एक नंबर मध खूप गोड आहे, खूप गोड. उगाचच पंचक्रोशीत गाजलेला नाही तो, एवढा गाजला, एवढा प्रसिद्ध मध आहे हा, म्हणजे पाटगांव अखंड या व्यवसायावर आहे. तर मग ह्या व्यवसाय म्हणजे पाटगावची ओळख मधापासून कशी सुरुवात झाली त्याची?
म्हणजे ह्या पाटगाव हे गावच असं नैसर्गिक भौगोलिक दृष्ट्या असं आहे की हे पश्चिम घाटमाथ्यावरती आहे. म्हणजे इथून एक 15 किलोमीटर आपण जरा पुढे गेलं तर सिंधुदुर्ग बाउंड्री लागते. या दोन जिल्ह्यांच्या मधला जो काही जंगलाचा पट्टा आहे हा नैसर्गिक वारसा आहे. म्हणजे इथं मधच काय तर जंगली खूप असे म्हणजे मसाल्याचे पदार्थ, त्रिफळ असतील, शिकाकाई असेल, अजून काही आम्हाला माहीत नसलेली सुद्धा काही वनस्पती ज्या आहेत, ज्या औषधी वनस्पती आहेत, तर यामुळं हा एक म्हणजे पट्टा असा पूर्वीपासूनच फेमस आहे. त्याच्यामध्ये मला वाटतं आहे की 1940पासून जे खादी ग्रामोद्योगच्या माध्यमातून लघु उद्योजक तयार करण्याचं जे काही कामकाज चाललं, त्यावेळी इथं जे पारंपरिकरित्या लोक मध काढत होते, म्हणजे पूर्वी आदिवासी जाळपोळ करून किंवा असं पोळं तोडून पिळून वगैरे, तर याच लोकांना खादी ग्रामोद्योगनं ट्रेनिंग दिलं की तुम्ही शास्त्रशुद्ध पद्धतीनं कसं काढू शकता, माशा पण त्याच्यामध्ये मेल्या नाहीत पाहिजेत आणि निसर्गाची हानी पण झाली नाही पाहिजे. आणि मग तो शास्त्रशुद्ध पद्धतीनं काढल्यानंतर या परिसरातला जो काही शेतकरी वर्ग आहे तो मोठ्या प्रमाणात मधाचं कलेक्शन करू लागला. आणि एकेकाळचा असं रेकॉर्ड आहे की त्यावेळी 26 टन म्हणजे खादी ग्रामोद्योगच्या रजिस्टरला त्याचं मेन्शन आहे की 26 टन मध या भागामध्ये उत्पादित होत होता. आणि तेवढा तो सगळा जो होणारा कलेक्शन आहे, जो काही साठा आहे, हे खादी ग्रामोद्योग <clears throat> आपल्या महाबळेश्वरच्या केंद्राला ते कलेक्ट केलं जायचं. आणि तेव्हापासून मधाचं म्हणजे ही जी प्रसिद्धी आहे की पाटगावमध्ये मध मिळतो किंवा तो जंगलातला मध आहे.
मधाचं गाव पाटगाव.
आणि म्हणजे हे आत्ता शासनानं जाहीर केलं की मधाचं गाव पाटगाव, जे काही म्हणजे मांगरनंतर पाटगाव झालं, तर याला शासनाचे आत्ता फंड लागायला लागले. पण पूर्वी खादी ग्रामोद्योगच्या माध्यमातून मध हा जो काही महाबळेश्वरला विकला जातोय हा सगळा मध पाटगावचा किंवा पाटगाव परिसरातला पंचक्रोशीतला शेतकऱ्यांचा आहे.
मग आत्ता कसं व्यवसाय चालू आहे हा?
आता शासनाची जोड म्हणजे आता पूर्वी फक्त मधच मिळत होता, तर शासनानं हे मधाचे शेतकरी एकत्र करून त्यांना चांगला भाव मिळावा, त्यांना चांगले मार्केट मिळावं या उद्देशाने एक कंपनी स्थापन केली, Patgaon honey farm producer company.
व्यवस्थापन.
या कंपनीच्या माध्यमातून जो काही 500-400 रुपयाला जो विकला जाणारा मध होता तो आज 1000 रुपयाने विकला जातोय. <coughs> कंपनीचा 1000 रुपयाने विकला जातोय, त्यामुळे इंडिव्हिज्युअल शेतकऱ्यांचा पण रेट वाढला की आता 500ला जे विकत होते ते 1000 रुपयाला मार्केटमध्ये आपण सगळे. आणि पाटगावात कसं घरपती प्रत्येकाकडे काही 4-2 4-2 पेट्या आहेतच आणि त्याच्यात प्रत्येकजण व्यवसाय करतो.
प्रत्येक जण व्यवसाय करतो.
घरपती म्हणलं तरी काय हरकत ठरणार नाही, पण 70-80% तरी लोक मधाचा व्यवसाय करतात. तर मग प्रत्येकाकडं मध हा जंगलातला काढलेला आणि नॅचरल प्युअरच आहे. आणि या कंपनीमुळं सगळ्यांचा जो याचा दर आहे म्हणजे विक्रीचा दर जो आहे तो वाढला.
आणि ह्याचं मार्केटिंग कसं केलं जातं मग इथून?
मार्केटिंग म्हणजे आता बऱ्यापैकी जो ह्याचा आहे इथं जो पर्यटक वर्ग आहे, म्हणजे आता पाटगावला जे ऐतिहासिक वारसा म्हणजे मौनी महाराजांचा मठ आपण बघितला, शिवाय मौनी जलाशय आहे. मग आणि हा निसर्ग बघण्यासाठी जे काही लोक येतात ते लोक म्हणजे इथला मध खरेदी केल्याशिवाय जात नाही. म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे या भागात मिळणारं, आपण जर कुठे गेलो तर तिथं काही जे स्पेशालिटी आहे ती घेण्याचा प्रयत्न करतोय. तसं इथले काही मसाल्याचे पदार्थ असतील, फणसाचे काही वेफर्स असतील किंवा त्रिफळ असतील, शिककाई असेल किंवा आमसुलं आपण म्हणतो जे कोकम, तर त्याचं नॅचरली इथं उत्पादन होतं आहे, त्यामुळं त्या गोष्टी इथं लोकं खरेदी करतात. आणि म्हणजे सुट्टीच्या दिवशी शनिवार रविवार म्हणा किंवा काही मोठ्या ज्या हॉलिडे असतील त्यावेळी इकडं परिसरात पर्यटकाचा ओघ वाढलेला असतो आणि पर्यटकांच्या माध्यमातून हा खूप म्हणजे व्यवसाय होतो.
पर्यटनावर पूर्ण अवलंबून आहे हा व्यवसाय.
पर्यटन.
तर आता मग हा मध इतका गोड चाखलाय मी, खूपच गोड आहे. तर ह्याची प्रक्रिया नेमकी कशी आहे, कोणकोणत्या प्रकारच्या माशा असतात हे आपण तिथं जाऊन प्रत्यक्ष बघूयात.
बघूयात. तर हे आमचे सहकारी आहेत मिस्त्री, तर यांची आज आपण ही पेटी बघण्यासाठी आलो आहे. या वेस्टर्न घाट परिसरामध्ये सातेरी मधमाशीचं पालन केलं जात आहे. भारतात एकूण 5 प्रकारच्या मधमाशा आहेत, त्याच्यापैकी ही एक नैसर्गिक अधिवासात असलेली आपली भारतीय मधमाशी आहे. तर हिचं काम करण्याची जी पद्धत आहे, या पेटीच्या परिसरातून 1 ते 1.5 किलोमीटर परिसरामध्ये जो काही फुलोरा उपलब्ध होईल त्याच्यापासून पोलन आणि नेक्टर आणण्याचं काम या मधमाशा करत असतात. या जन्माला आल्यापासून मरेपर्यंत अविरत काम करण्याची जी काय क्षमता ही मधमाशीकडे आहे आणि हे आपण बघू शकतोय कशा पद्धतीनं त्यांचं काम चालतं हे. तर तुम्हाला मी हे पेटीमध्ये काय असतं आणि कशी रचना असते हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर या भागाला पेटीच्या, ही लाकडी पेटी आहे पूर्ण, या पेटीच्या वरच्या भागाला टॉप कव्हर म्हणलं जाते. तर याची रचना अशी असते, याच्यामध्ये 2 ते 2.5 इंचाचा असा गॅप असतो. हा गॅप उष्णता मेंटेन करण्यासाठी आणि वायुविजनासाठी याला अशी होल असतात. त्यामध्ये पावसाळ्याच्या काळात आता हे मॉइश्चर जमा होते, हे अशा गोगलगाई वगैरे राहतात, याच्यापासून मधमाशांना थोडा त्रास होतोय. तर आपण बघू शकतोय हे टॉप कव्हर आहे. या गॅपमध्ये आपल्याला इथं ज्यावेळी जेव्हा ऑफ सीझन चालू असतो, पावसाळ्याचा पिरियड चालू असतो, फुलोरा निसर्गात कमी असतो, त्यावेळी याच्यावरती आर्टिफिशियली फिडिंगच्या वाट्या वगैरे आपण ठेवू शकतो, तर त्या गॅपमध्ये त्या बसतात. शिवाय ही मधुकोटी आहे, याला सुपर चेंबर म्हटलं जातं आहे. याच्यामध्ये मधमाशांनी कलेक्ट केलेला जो Honey आहे तो आपल्याला एक्स्ट्रॅक्ट करता येतो मशीनच्याद्वारे आणि हे पोळं सेव्ह केलं जातं. पोळं सेव्ह करण्यापाठीमागचा उद्देश हा आहे की मधमाशीला 1 ग्रॅम मेण तयार करण्यासाठी 10 ग्रॅम मध खावा लागतो आणि तो त्या वाचवण्याच्या दृष्टीनं हे पोळं सेव्ह केलं जातं आहे. आणि असं सेव्ह केलेलं पोळं तरी 20 ते 40 वर्षापर्यंत सेव्ह राहू शकतं. आणि हे जे आहे तर मधमाशा ज्यावेळी 80% नेक्टर आणि 20% पाणी असं त्या मधामध्ये होतं आहे त्यावेळी अशा पद्धतीचं मेणाची परत लावून त्याला सील केलं जातं आहे. ही ठराविकच घरं आता त्या ह्याच्यामध्ये सील राहिलेली आहेत आणि याच्यामध्ये म्हणजे काही प्रमाणातच फक्त मध आहे. आणि सीझनमध्ये आपण जर बघितलं तर हे पूर्ण पोळं आपल्याला म्हणजे मधाने भरलेलं दिसू शकते. आता काही प्रमाणातच याच्यामध्ये मध आपल्याला बघायला मिळतोय. ज्यावेळी फेब्रुवारीच्या नंतर वसंत ऋतूला ज्यावेळी सगळ्या परिसरातनं हे येतात, फुलं येतात, त्यावेळी हे पोळं 8 दिवसाला ह्या मधमाशा पूर्णपणे भरून सील करतात. तर ही मधुकुटी आहे. जशी जशी वसाहतीची म्हणजे पिलाव्याची संख्या वाढत जाईल, माशांची संख्या वाढत जाईल, तसं एकावर एक, 2 किंवा 3 आपण हे सुपर चेंबर ठेवू शकतोय. तर याच्या खाली ही जी आहे ही आपल्याला पिलावा कुटी किंवा सुपर म्हणजे मध आपलं ब्रूड चेंबर म्हटला जातो. याच्यामध्ये राणी आणि मधमाशांचं अंडी, आळी, पिलावा याचं काम चालतं. आपल्याला नर जे असतात त्याच्यामध्ये हे हां म्हणजे ड्रोन म्हणतो ते या वसाहतीमध्ये नाही आहेत, कारण आता ऑफ सीझन आहे.
ड्रोन.
ज्यावेळी सीझन चांगला चालू असतो त्यावेळी आपल्याला बघायला मिळतात.
लाल माशी नाही एखादी?
नाही, सध्या नर नसतात.
नाही आहे सध्या, नर नाही आहेत. अजून 15 दिवसांनी त्यांची उत्पत्ती होईल. हा जो भाग आहे हा नवीन आत्ता म्हणजे ह्या 15 दिवसात तयार केलेला आहे आणि याच्यामध्ये नवीन राणीनं अंडी घातलेली आहेत. आपण राणी बघितली आता. तर ही राणी ह्या कॉलनी ज्यावेळी आपण कॅप्चर करतो त्यावेळी याच्यातून जाऊ नये यासाठी या पेटीच्या रचनेमध्ये एक महत्त्वाचा भाग म्हणजे क्वीन गेट. तर थांबा, चिंगरले सर, चिंगरू नका, मला चावतील. त्यांनी इथे एक चिंगरली. हात हलवू नका कोणी, चावतील. तर या पेटीचा जो महत्त्वाचा अविभाज्य एक भाग आहे तो म्हणजे क्वीन गेट. आणि हे जे गेट आहे या गेटमधून फक्त कामकरी माशांना ये जा करता येते. ह्या ज्या आहेत त्या सगळ्या कामकरी मादी माशा आहेत. नर माशी आणि राणी माशी या होलमधून पास होत नाही, असं याची रचना आहे. यामुळं आम्ही निसर्गात ज्या काही नवीन कॅप्चर केलेल्या वसाहती असतात त्या म्हणजे पळून जाण्याचा किंवा उठून जाण्याचा प्रयत्न करतात, त्यावेळी याच्यामध्ये राणी माशी अडकली जाते आणि ती बाहेर पडू शकत नाही. जोपर्यंत राणी माशी बाहेर येत नाही तोपर्यंत या माशा तिला सोडून जात नाहीत, असं त्यांचं नेचर आहे. त्यामुळं ह्या गेटचा खूप फायदा हे नवीन डिव्हिजन घेताना किंवा निसर्गातला स्वार्म कॅप्चर करताना खूप महत्त्वाचा भाग म्हणजे हे क्वीन गेट आहे.
तर याच्यानंतर हा जो खालचा भाग आहे हा तळपाट मानला जातो आणि या तळपाटावरती आपल्याला मधमाशांच्या पेट्यामध्ये काय चाललंय हे सगळं दिसतंय. तर हा ज्यावेळी साफसफाई करायची असते त्यावेळी हा अलगद वरच्यावर काढता येतो आणि याची साफसफाई करता येते आणि हे पूर्ववत सगळं ठेवता येते.
दादा, हे मधाचं जी प्रक्रिया आहे ती कशी असते? कोणकोणत्या ऋतूमध्ये त्याला हवामान कसं लागतं, त्याला वनस्पती कशा लागतात?
आता काही वनस्पती ह्या फक्त उन्हाळ्यात फुलणाऱ्या असतात, काही पावसाळ्यात फुलतात. तसं वर्षाचं 12 महिने झाडांना फुलं येत असतात, पण पावसाळा हा काळ खूप कठीण जातो. मग त्यासाठी पावसाळ्यात फुलणाऱ्या झाडांची संख्या पण खूप कमी आहे आणि मोठ्या प्रमाणात जर पाऊस पडत असेल तर मग मधमाशांना कामाला गेल्यानंतर रिटर्न येईल याची काही खात्री नाही, कारण ह्या पश्चिम घाटमाथ्याच्या परिसरात पावसाचं प्रमाण हे खूप जास्त आहे. पावसाळ्यामध्ये त्या मधमाशांना सेफ्टी म्हणजे ठेवण्यासाठी किंवा त्यांच्या पावसापासून संरक्षण करण्यासाठी शेतकरी काय करतात की असं काळ्या कलरचं पॉलिथिन घालून त्या पेट्या झाकल्या जातात आणि त्या आपल्याला सहजरित्या उघडता पण याव्या आणि त्यांना रात्रीच्या वेळी, म्हणजे दिवसा त्यांना फिडिंग दिलं जात नाही, तर रात्रीच्या वेळी त्यांना फिडिंग देणं सोपं जावं हे ऑफ सीझनमध्ये त्यासाठी हे अशा पद्धतीनं केलं जाते. तर हे पॉलिथिन घालून झाकलेलं आहे. आता ही उन्हाळ्यामध्ये मध देणारी वसाहत होती किंवा कॉलनी होती, तर याच्यामध्ये पावसाळ्यात त्यांना असं हे इनर कवर एक असतं की आतमधली ऊब मेंटेन व्हावी यासाठी. याच्यामध्ये आपण बघू शकतो ह्या दोन वाट्या ठेवलेल्या आहेत. या वाट्यांच्यामध्ये त्यांना खायला घातलं जाते. खायला काय घातलं जाते तर साखर पाक घातला जातोय आणि त्या मधमाशा त्याच्यामध्ये बुडून मरू नये म्हणून ह्या वाळलेल्या काट्या किंवा अशी जाळी घातली जाते. आणि मध जो तयार होतोय, आता हे आमच्याकडे शिल्लक असलेलं पोळं आम्ही त्यांना दिलेलं आहे. तर मध ज्यावेळी तयार होतोय त्यावेळी त्या पोळ्याला अशा पद्धतीनं सील केलं जातं आहे. आता हे जे पोळं आहे हे पूर्ण मधानं भरलेलं आहे आणि याला या ठिकाणी म्हणजे मेणाची परत लावून सील केलेलं आहे. तर ह्या पोळ्यापासून मध कसा काढायचा हे पण आपण बघू शकतोय. तर ह्याच्यामध्ये पूर्ण मध आहे. हे जुनं पोळं आहे, अगदी म्हणजे त्यांना खायसाठी ठेवलेलं. तर आपण बघू शकतो की ह्याच्यापासून कसा मध काढला जातो हे बघायसाठी आपल्याला ह्याचा उपयोग होऊ शकतोय. मेणानं लावलेली परत आहे ही आपल्याला असं स्टेनलेस स्टीलच्या चाकूच्या साह्यानं आपल्याला ते कापून घ्यायचं आहे आणि हे कापल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला दिसतोय तो हा मध आहे. आणि हे दोन्ही बाजूने आपण कापून घ्यायचं आहे.
तर हे जे आहे हे पण एक प्रोडक्टच आहे, हे मेन आहे. हे मेन सौंदर्य प्रसाधनासाठी वापरलं जातं आहे, म्हणजे जे काही कॉस्मेटिक्स बनतात.
म्हणजे या मधाचा वापर यासाठी सुद्धा होतो.
हां, म्हणजे जे चांगल्या महागड्या ज्या कॉस्मेटिक्स बनतात, क्रीम बनतात चेहऱ्याला लावायचे, त्याच्यासाठी मध आणि मेन हे आवश्यक असते, त्याच्यामध्ये त्याचा उपयोग केला जातो आहे. तर हे मधानं भरलेलं असं पोळं असतं, हे पोळं परत आणि आपण वापरू शकतो, मध तयार करण्यासाठी मधमाशांच्याकडे देऊ शकतो. तर अशा पद्धतीने ते सगळे पोळे आपण काढून हा जो मध आहे हा मध एक्स्ट्रॅक्ट केला जातो. तर एक्स्ट्रॅक्टर मशीन आहे, त्याच्यामध्ये हे पोळं असं ठेवलं जाते. हे आता सगळे पोळे असे भरले जातात, ते सीझनमध्ये होते. आता आपल्याकडं पावसाळ्याचा सीझन असल्यामुळे आपल्याला ते बघायला मिळत नाही. तर हे ठेवल्यानंतर ह्याला असं फिरवलं जाते. आता आपण बघू शकतो की साईडला मध पडत आहे, भांड्याच्या कडेने मध पडत आहे. ह्या गॅपमध्ये आपल्याला मध पडताना दिसतोय. याला कोणत्याही प्रकारचा स्पर्श आपला झालेला नाही. तर अशा पद्धतीने काढलेला मध हा क्लिअर आणि नॅचरल राहतो. आता तो कोणत्या झाडाच्या फुलाचा याच्यावरती त्याचा गुणधर्म राहतोय, म्हणजे कोणता सीझन चालू आहे. आता सध्या कसं गवर फुलायला लागली आहे, गौरीचे फुलोरे आहेत, तर गौरीचा म्हणजे मध हा असू शकतोय. तसं जांभळाच्या काळात म्हणजे जांभूळ ज्यावेळी फुलते म्हणजे मार्च एप्रिलच्या दरम्यान त्यावेळी जांभळाचा मध निघतो. तर जांभळाचा मध कसा ओळखला जातोय, तर त्याची चव, त्याचा कलर, त्याची डेन्सिटी, त्याचा वास, ह्या ह्याच्यावरती त्या सगळ्या याचे गुणधर्म असतात. असे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या सीझनमध्ये दर 15 दिवसाला 1-1.5 महिन्याने फ्लोरा जसा चेंज होईल निसर्गातला तसं तसं ते आपल्याला बघायला मिळते. मग प्रत्येक फुलोऱ्याचा हा म्हणजे एक वेगळी खासियत असते. आता जांभळाचा मध हा जास्तीत जास्त शुगर पेशंटसाठी वापरला जातोय. ज्या लोकांना शुगर आहे ते लोक जांभळाचा जास्त रेफर करतात किंवा जांभळाचा मध हवा असतो त्यांना. जांभळाच्या मधानं काय होतं तर त्यांची शुगर एकतर लेवल वाढत नाही आहे किंवा कमी होते, कमी होण्यास मदत होते. असं हिरडा, बेहडा, सोनवेल म्हणजे असे वेगवेगळे जे काही वनस्पती आहेत आपल्या पश्चिम घाटातल्या, त्या वेगवेगळ्या वनस्पतीचे वेगवेगळे फायदे आहेत.
आता ते माशा एवढं भुनभुनतात तर त्याची खबरदारी कशी घेतात मध उत्पादन करताना?
हां, म्हणजे माशा गुणगुणतात हे आता ती हाताळण्याची जी पद्धत आहे आपल्याला की बाबा त्यांना हातवारे न करणे किंवा एखाद्या माशीचा जर डंक झाला तर त्या माशीपासून जी काही संप्रेरकं तिथं पसरली जातात की ते एक वेगळा असा स्मेल असतो आणि तो स्मेल त्या इतर माशांना सांगतो की बाबा आपला शत्रू इथं आहे किंवा त्यांच्यावरती अटॅक करायचा आहे. समजा 10 लोकं असतील तर त्याच्यामध्ये एखाद्याला जर डंक झाला तर त्याच व्यक्तीला बाकीच्या माशा डंक करतात, इतरांना करत नाही. तर ते त्यांची नॅचरली एक ठेवण तशी आहे की एका माशीनं डंक केल्यानंतर ती इतरांना सांगते की बाबा याच व्यक्तीला आपल्याला डंक करायचं किंवा याच ह्याला हाच आपला एक शत्रू आहे, असं त्यांच्याकडं एक नॅचरली ठेवणच आहे.
दादा, आता ह्या व्यवसायाकडं तरुणांचा कल वाढण्यासाठी काय आवाहन कराल तुम्ही?
आता ह्या व्यवसायाचे फायदे जर तसं म्हणायचं झालं तर आपण असा विचार करू शकतो, आपल्याला कोणताही बिझनेस करायचा झाला, व्यवसाय करायचा झाला, उदाहरणार्थ आपल्याला शेळ्या, मेंढ्या, गाई, गुरं जर काय पाळायची झाली तर त्यासाठी आपल्याला एक जागा लागते, त्यासाठी भाड्याचं शेड पाहिजे, त्यासाठी लाईट पाहिजे, त्यासाठी रस्ता पाहिजे, त्यासाठी पाण्याची व्यवस्था पाहिजे. शिवाय तिथं 24 तासातनं एकदा दोनदा तरी माणसानं जाणं गरजेचं आहे. तर मधमाशी पालन हा एक असा व्यवसाय आहे की जिथं आपल्याला जागेची गरज लागत नाही. आपण कोणत्याही जंगलात नेऊन ठेवू शकतो, कुणाच्याही शेतात नेऊन ठेवू शकतो, तिथं आपल्याला स्वतःची जागा असावीच असा काही त्याच्यामध्ये बंधन नाही. दुसरी गोष्ट, हा व्यवसाय करत असताना आपल्याला पाणी किंवा नळ किंवा म्हणजे लाईट कनेक्शन या गोष्टीची आवश्यकता लागत नाही. याला एक्स्ट्रा कामगार आपल्याला पाहिजेत असा काही म्हणजे ह्या याच्यावरती बंधन नाही. दुसरी गोष्ट, आपण समजा हा मधमाशी पालन व्यवसाय करत असताना आपण 4-8 दिवस तिकडं जरी नाही गेलो तरी मधमाशा ह्या स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी ते काम अविरतपणे करत असतात आणि त्याचा फायदा मधपाळाला होतो, म्हणजे जो काही शेतकरी आहे त्याला होतो. हा या व्यवसायातला फार मोठा फायदा आहे. सगळ्यात मोठा जर फायदा म्हटलं तर याच्यासाठी आपल्याला कच्च्या मालासाठी जी काय गुंतवणूक लागते ती काय ह्याच्यामध्ये नाही आहे, कारण आपण निसर्गातनं वाया जाणारी संपत्ती कलेक्शन करतो, म्हणजे सगळी जी संपत्ती आहे ती कलेक्शन करतोय, गोळा करतोय. मग त्याच्यामध्ये मेण आहे, पोलन आहे, अजून जे मधमाशांच्यापासून निघणारे प्रोडक्ट आहेत त्याच्यामध्ये रॉयल जेली आहे, प्रोपोलिस आहे, विष आहे. मग ह्या सगळ्या ह्याची कलेक्शन ही आपल्याला वाया जाणारी संपत्तीच देते ना. मग त्यासाठी असं म्हणजे इतर व्यवसायांच्या तुलनेत हा व्यवसाय खूप मोठा आहे, म्हणजे विचार करायचं झालं तर. आणि हा असं नाही की तुम्ही पूर्ण वेळ करायला पाहिजे, हे पार्ट टाईम पण करू शकता, फुल टाईम पण करू शकता. आता मधासोबत याचे अजून इतर जे प्रोडक्ट आपण जर म्हणायचं झालं तर मधासोबत आपण मेण विकू शकतो, पोलन विकू शकतो. पोलन हे आर्टिफिशियली फीड म्हणून जे काही म्हणजे पैलवान किंवा खेळाडू आहेत किंवा जे सेलिब्रिटी आहेत हे लोकं खातात. तर त्याचबरोबर रॉयल जेली, रॉयल जेली ही जास्तीत जास्त मधमाशांच्यामध्ये राणीलाच फीड केली जाते मधमाशांच्या थ्रू.
पण मधमाशांच्या मध्ये जर विचार केला आपण तर जी छोटी आपली कामकरी माशी आहे ही जन्माला आल्यापासून म्हणजे 4 ते 6 महिने जगते. तर 6 महिन्यामध्ये ती राणी माशी, जी कामकरी माशी आहे ती काम करून करून मरते. तर ती काय खाते, तर ती आपलं बी ब्रेड खाते. बी ब्रेडमध्ये मध आणि पोलन असतं. आणि राणी माशी जे आहे ते राणी माशीला जे राजांना म्हणून वापरलं खाद्य दिलं जातं ते म्हणजे मधमाशांच्या काही ग्रंथी असतात त्यांच्यापासून म्हणजे रॉयल जेली निर्माण होते आणि ती रॉयल जेली तिला खाद्य दिले जाते. तर राणी माशीचं आयुष्य हे मधमाशांच्या तुलनेत 3 ते 5 वर्षे ती जगते, किमान 3 वर्षे तरी जगते. तर 6 महिन्याचं आयुष्य असणारी माशी 3 वर्षे जगण्यापाठीमागचं कारण काय, तर ती रॉयल जेली खाते. तर रॉयल जेली हा असा एक पदार्थ आहे जो मधमाशांच्यापासून निघतो. आज मार्केट व्हॅल्यू रॉयल जेलीची विचारात घेतली तर साधारण 78 ते 80 हजार रुपये किलो आहे. मधाचं दर हा कमीत कमी म्हणजे मेलिफेरा जातीचा असेल तर 150-200पासून चालू होतो, तो अगदीच म्हणजे 3-4 हजार 5 हजारपर्यंत आपल्याकडे मधाचे वेगवेगळ्या प्रकारानुसार दर ठरले जातात. पोलन जे आहे ते साधारण म्हणजे कोणत्या फुलोऱ्याचं पोलन आहे, म्हणजे उदाहरणार्थ मक्का असेल, कोकोनट असेल, म्हणजे नारळीचं असेल, असं वेगवेगळ्या किंवा सूर्यफुलाचं असेल तर ते कुठल्या फुलोऱ्याचा याच्यावरती त्याचा रेट ठरला जातो. पण कमीत कमी 1500पासून पुढं पोलनचे रेट आहेत. त्याचबरोबर जे प्रपोलिस आहे ते आपल्या भागात काही त्याचं उत्पादन घेतलं जात नाही, पण प्रपोलिस साधारण 300पासून चालू होते 3000पर्यंत त्याचे वेगवेगळ्या प्रपोलिसचे वेगवेगळे दर आहेत. त्याचबरोबर जे मधमाशीचं विष आहे हे औषध निर्मितीसाठी जास्त करून वापरलं जात आहे. हे म्हणजे आपल्या परिसरात खूप कमी लोकं काढतात, पण भारतात काही मोजक्या लोकांच्याकडं त्याचं उत्पादन घेतलं जातं आहे मधमाशीच्या विषाचं. त्याच्यासाठी वेगळी इन्स्ट्रुमेंट लागतात, म्हणजे मधमाशांना तसं असं करंट देण्याच्या काही मशीन असतात, त्याच्यावरती मधमाशी करंट लागल्यानंतर डंक करते आणि ते विष त्याच्यामध्ये कलेक्ट केलं जातं आहे. तर हे विष आजचा म्हणजे शासनमान्य बाजारभाव जर बघितला तर 1 करोड रुपये किलो आहे. अशी वेगवेगळी उत्पादन याच्यापासून घेतली जातात. तर मधमाशा हाताळत असताना आपल्या शरीराला किंवा चेहऱ्याला इजा होऊ नये, मधमाशांचा डंक होऊ नये यासाठी ही एक जाळी वापरली जाते. तर जास्तीत जास्त महिला ज्या काही उद्योजका आहेत किंवा महिला मधपाळ आहेत त्यांच्यासाठी ह्याचा जास्त उपयोग होतो. त्यांच्यासाठी बी सूटसुद्धा पूर्ण असतो. किंवा आग्याच्या माशा जर आपल्याला काही वस्तीमध्ये असतील आणि त्या रिमूव्ह करायच्या असतील तर असं आपल्याला चेहऱ्याला इजा होऊ नये किंवा त्या माशांचा डंक होऊ नये म्हणून ही जाळी वापरली जाते. प्रामुख्याने याचा जो कलर आहे तो काळा ठेवला जातो. काळ्या कलरमधून आपल्याला पलीकडे बघत असताना पारदर्शी दिसते किंवा त्याच्यातल्या काही माशा ओळखायच्या असतील, राणी माशी बघायची असेल, शोधायची असेल तर ते आपल्याला सोपं जातं आहे. यासाठी या कॅपचा उपयोग केला जातो. याला बिवेल असं म्हणतात.
तुम्ही गावच्या सरपंच आहे, तर पाटगावमध्ये या व्यवसायामध्ये महिलांना कशा प्रकारे स्कोप आहे?
महिलांना स्कोप म्हणजे आम्हाला RCT मार्फत पहिलं आधी पहिलं प्रशिक्षण दिलं. त्या उद्योगामध्ये महिला पहिल्यांदा नव्हत्या, तर कंपनी झाल्यामुळे एक महिलांना प्रोत्साहन मिळालं की आपण हा धंदा उद्योग करू शकतो. त्यामुळे 35 बायकांना आम्हाला बॅचला पहिलं आम्हाला ट्रेनिंग दिलं त्यांनी. त्याच्यातून आम्हाला कंपनी निर्माण केली. त्या कंपनीमध्ये आम्हाला लेबलिंगचं काम किंवा मार्केटिंग कसं करायचं काम हे झालं आणि त्याचबरोबर आम्हाला महिलांना उद्योग मिळाला. त्यामुळे पर्यटक वाढलं, पर्यटक वाढल्यामुळे महिलांना उद्योग मिळाले आणि त्यामुळे आम्हाला स्वबळावर कसं जगावं ह्याची एक प्रेरणादायी कल्पना म्हणजे ह्या मध प्रोडक्शन कंपनीच्या मार्फतून आम्हाला मिळाली.